प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. संत शिरोमणी नामदेव महाराज म्हणतात की भक्तिविना जिने जळो लाजीरवाणे, संसार भोगणे दुःखरूप. एक एक योनी कोट कोट फेरा, मग लागे वारा मानवाचा. 20 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष. 11 लक्ष योनी किडा कीटकांमध्ये, 10 लक्ष योनी पक्षामध्ये घ्याव्या. 30 लक्ष योनी पशुची या घरी, 4 लक्ष योनी मानवा भीतरी. नामा म्हणे तेव्हा नरदेह हा नरा, तयाचा मातेरा केला मुडा. नामदेव महाराज म्हणतात की मुडा म्हणजे मूर्ख माणसा, तुला 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्यदेह मिळाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरेशनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा फिरून तुला नक्षिकांत असा मनुष्यदेह प्राप्त झाला आणि त्याचा तू मातेरा म्हणजे कचरा करून टाकला बाबा. आणि म्हणून नामदेव महाराज पुढच्या चरणामध्ये सांगतात, शेवटली पाळी मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. जर हे वर्म, वर्म म्हणजे काय तर ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खून, हे वर्म जर तुझं चुकलं ना बाबा तर तुला 100% पुन्हा त्या फेऱ्यामध्ये अडकावं लागेल. पुन्हा मग हत्ती, मुंगी, घोडे, कुत्रं, डुक्कर काही व्हावं लागेल, सांगता येत नाही. एक एक यांनी कोट कोट फेरा फिरावा लागेल. मग वेळीच जागृत हो. ही गोष्ट संत शिरोमणी नामदेव महाराजांना कधी समजली? जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरू प्रगट झाले. अर्थात औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये, त्या शंकराच्या मंदिरामध्ये खेचर स्वामींकडून त्यांना ज्ञान प्राप्त झालं. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या परमात्म्याला, विठ्ठलाला पाहिला. आणि पाहिल्याच्या नंतर मग नामदेव महाराज जगाला सांगायला लागले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणुनी शरण आलो. मेघानी वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे. नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. निराधार, ज्याला कोणताच आधार नाही आहे, जो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, असा प्रभू परमात्मा. आणि खरं तर तो जाणला तेव्हा मला कळालं की तुझ्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही आहे.
म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराजांचं एवढंच म्हणणं आहे की बाबा रे, आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेल्याशिवाय हे ज्ञान प्राप्त होत नाही आहे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा म्हणतात की म्हणून जाणतेने गुरु भजीजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषेती. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जोपर्यंत आम्ही वर्तमान सद्गुरूच्या चरणावरती नतमस्तक होत नाही आहे तोपर्यंत तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाची खून, ज्ञानाचं वर्मच समजणार नाही आहे. आणि जेव्हा ज्ञानाचं वर्म समजेल तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्हाला सुद्धा कळेल की अरे देवाची करणी आणि नारळात पाणी का म्हटलं जातं. म्हणून या माझ्या भाविक सज्जनांनो, ज्या वेळेला वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना त्यांचे समयाचे सद्गुरू निवृत्तीनाथ दादा त्यांच्याकडून ब्रह्मज्ञानाची खून, ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचा बोध, ब्रह्मज्ञानाचं वर्म समजलं, त्यावेळेला स्वतः ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळीता. सगळ्या जगाला चालवतो, बोलवतो, डुलवतो असा परमात्मा मी आत्मज्ञानानं पाहिला. तेव्हा माऊली म्हणतात की माझ्या सत्तेशिवाय, म्हणजे या परमात्म्याचा अंश आत्म्याच्या सत्तेशिवाय हे जग हलत डुलत चालत नाही बाबांनो. म्हणून नामदेव महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलं की शेवटली पाळी मनुष्य जन्म, चुकली या वर्म फेरा पडे. किंवा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा म्हणतात की देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे काही, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडची सेवा करा त्याची. आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा आणि जीवनाचं सार्थक करा. यहलोक आणि परलोक सुहेला सुखी करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.